हिवाळी अधिवेशनाच्या 10व्या दिवशी इको-प्रोने चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा-चिमूर मार्गावरील वहानगाव शेतशिवारात जाऊन वाघ अधिवास सत्याग्रह आंदोलन केले. ही सत्याग्रह आंदोलन करण्यात आलेली जागा म्हणजे ताडोबामधील प्रसिद्ध वाघ असलेले बजरंग आणि छोटा मटका यांच्या झुंज झालेली होय. या झुंजीत बजरंग वाघ मृत झाला होता. ही झुंज कोर बफर क्षेत्राच्या वनक्षेत्राबाहेर शेतशिवारात झाली होती. हा अधिवास या वाघांनी स्वीकारला असून तिथे जाऊन शासनाचे लक्ष वेधण्याच्या दृष्टीने तसेच वाघाचा वावर आज जंगलाच्या बाहेर असून वन्यप्राणी संघर्ष तीव्र आहे. वनविभागाने योजना राबविताना फक्त बफर आणि कॉरिडॉर क्षेत्राचा विचार न करता वाघ अधिवास जिथे, वनविभागाच्या योजना तिथे अशी मागणी करीत वाघ अधिवास सत्याग्रह करण्यात आला. सत्याग्रह आंदोलनातून शेतपीक नुकसान भरपाई देण्याची वनविभाग, कृषी विभाग, महसूल विभाग असा तिघाडा न ठेवता सरळपणे एकाच विभागाकडे जबाबदारी सोपवावी. प्रत्येक क्षेत्रातील पाळीव जनावरे वन्यप्राणी हल्ल्यात मृत झाल्यास बफरच्या धर्तीवर लवकरात लवकर देण्यात यावे. परिसरातील सिंचन व्यवस्था, शेतीची वीज यांची वेळ दिवसा असावी. वाघ मानव संघर्षबाबत राज्य शासनाने गठीत केलेली समितीचा अहवाल नुसार कार्यवाही करण्यात यावी. वाघ अधिवास क्षेत्र असलेल्या लगतच्या सर्व गावात PRT गठन, त्यांचे मानधन नियमित देणे, या सर्व गावातील शेतकरी करिता सौर ऊर्जा कुंपण त्वरित देणे, कॉरिडॉर नसलेल्या भागात वनक्षेत्रालगतच्या शेतीला कायमस्वरूपी कुंपण घालणे आदी मागण्या वहानगाव येथे करण्यात आलेल्या वाघ अधिवास सत्याग्रह आंदोलनातून शासनाकडे करण्यात आलेली असून या मागण्याकरिता येत्या काळात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा इको-प्रोचे अध्यक्ष बंडू धोत्रे यांनी दिला आहे.
क्षेत्रामध्ये प्रसिद्ध असणारे जे वाघ आहेत, बजरंग वाघ आणि छोटा मटका यांची आपसातील झुंज होऊन बजरंग वाघाचा जो मृत्यू झालेला आहे ते शेतशिवार आहे. या वाघांचा वावर आता कोर बफर नाही तर या शेतशिवारापर्यंत पोहोचलेला आहे. या ठिकाणी अनेक कॅटल किल झालेले आहे. वन्य प्राण्याकडून शेतपिकांची समस्या आहे, परंतु आपल्याकडे ज्या काही योजना आता उपलब्ध आहेत त्या योजनेचा लाभ, जसं डॉक्टर श्यामाप्रसाद जनवन विकास योजना आहे, हा लाभ फक्त ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफर क्षेत्रात किंवा कॉरिडॉर क्षेत्रामधल्या गावांना देण्यात येत आहे. परंतु आज आम्ही या ठिकाणी सत्याग्रह करत ही मागणी करत आहे, वाघ जिथे वन विभागाच्या योजनेचा लाभ तिथे, अशा पद्धतीची मागणी करत अशा पद्धतीची योजना राबवावी म्हणून या ठिकाणी आज वाहनगावच्या शेत शिवारामध्ये आपण प्रतिकात्मक आंदोलन करीत आहे. येत्या काळामध्ये याच मागणीला घेऊन गावागावात जनजागृती केली जाणार आहे आणि या मागणीकरिता तीव्र आंदोलन केला जाणार आहे. आणि या आंदोलनात या जिल्ह्यातील सर्व ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीच्या मानव वन्यप्राणी संघर्षाच्या समस्या आहे आणि वाघ जिथं पोहोचलेला आहे, समस्या आहेत, संघर्ष आहे, अशा सर्व गावांना वन विभागाच्या सर्व योजनेचा लाभ दिला गेला पाहिजे, ही प्रमुख मागणी असणार आहे.